तर यवतमाळमध्ये एसबीआयच्या एटीएममध्ये छेडछाड झाली आहे. सव्वा लाखांची रोकड लंपास केली आहे. तीन चोरटे सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेले आहेत. यवतमाळ इथल्या चिंतामणी ट्रॅव्हलर्स पॉईंट समोरील आणि उमसरा परिसरातील एसबीआयच्या दोन एटीएममध्ये छेडछाड करून चोरट्यांनी एक लाख चौदा हजार दोनशे रुपयांची रोकड लंपास केली आहे. त्यामुळे एसबीआयच्या एटीएममध्ये या चोरट्यांनी छेडछाड केली आणि हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेले आहेत. तर आता या चोरट्यांवरती कशा पद्धतीनं पुढची कारवाई होणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. यवतमाळमधून ही बातमी आपण पाहतोय. यवतमाळमध्ये एसबीआयच्या एटीएममध्ये छेडछाड करण्यात आली, सव्वा लाखांची रोकड लंपास केलेली आहे. तर हे तीन चोरटे सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेले आहेत. यवतमाळ इथल्या चिंतामणी ट्रॅव्हलर्स पॉईंट समोरील उमसरा परिसरातली एसबीआयच्या दोन एटीएममध्ये छेडछाड करून चोरट्यांनी एक लाख चौदा हजार रुपयांची रोकड लंपास केली. त्यामुळे यवतमाळमध्ये एसबीआयच्या एटीएममध्ये ही छेडछाड करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. यवतमाळमध्ये ही तीन चोरटे छेडछाड करताना एटीएममध्ये कैद झालेले आहेत. आता या चोरट्यांवरती पोलिसांकडून कशा पद्धतीनं कारवाई केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सातत्यानं अशा गुन्हेगारीच्या चोरीच्या घटना समोर येत असतात. यातच यवतमाळमधून देखील ही घटना सध्या समोर आली. एसबीआयच्या एटीएममध्ये ही छेडछाड करण्यात आली. आता हे तीनही चोरटे कॅमेरामध्ये कैद झाले. एक लाख चौदा हजारांची रोकड या चोरट्यांनी लंपास केली आहे. तरी संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेली आहे. आता या प्रकरणी या चोरट्यांवर कशा पद्धतीनं कारवाई होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.